सर, काही गोष्टी दुर्लभ आहेत, पण प्रयत्न केल्यानंतर खोपडे महाराज मिळू शकतात. पण काही गोष्टी इतक्या दुर्लभ आहेत, किती जरी प्रयत्न केला तरी मिळणार नाहीत बरं का. काही गोष्टी दुर्लभ आहेत, निश्चित प्रयत्नांती मिळू शकतात, पण काही गोष्टी दुर्लभातील दुर्लभ आहेत, किती जरी प्रयत्न केला ना तर अनन्य साधारण आहे, ते मिळणार नाही. काही गोष्टी मिळू शकतात. मला सांगा, अर्धा का होईना समुद्र कोण तरून गेलो? दुर्लभ आहे, पण प्रयत्नांती होऊ शकतं. खाली बोला आता. तुम्ही घाबरलेत का मला? असं धडा धडा बोला, असं लई टेन्शन मध्ये नाही बसायचं, मोकळं बसायचं. पाय बी दुखले की लांब करायचं, लई लोड घ्यायचा ना, मी काय नसतोय म्हणे. लक्ष देऊन ऐका सर, मावळता सूर्य कुणी थांबवला? अजून दोन प्रश्न विचारतो आणि पुढे जातो. अर्धा का होईना समुद्र तरून गेले वीर सावरकर, दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकतंय. या गोष्टी दुर्लभ आहेत पण प्रयत्नांती होऊ शकतात. याच्या पुढे जाऊन आता महिला मंडळ तुम्ही सांगा, मावळतं सूर्य कुणी थांबवला हो? दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकते. बोला की.